नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एकतीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली पाच क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली वीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली एकशे पंचावन्न क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड अवकाली एकवीस क्विंटल, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, किमान दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये.